मी आत्ता अहिल्यानगरमधील जो भुईकोट किल्ला आहे तिथे आहे आणि तिथे म तिथे एक स्पॉट आहे ज्याला म्हणता Leaders Block. आता Leaders Block म्हणजे काय, तर बघा जी खाली जी माहिती दिलेली आहे तीच मी तुम्हाला सांगणार आहे, फक्त मराठीमध्ये सांगणार आहे. बघा याचं महत्त्व काय आहे, तर सगळ्यात अतिशय महत्त्वाची गोष्ट काय आहे, तर पंडित जवाहरलाल नेहरूंनी जेव्हा ते इथे बंदी म्हणून होते तेव्हा त्यांनी त्यांचं विश्वप्रसिद्ध पुस्तक the discovery of India April ते सिप सप्टेंबर एकोणावीसशे चौवेचाळीस दरम्यान पाच महिन्यामध्ये त्यांनी हे पुस्तक ह्या किल्ल्यातच लिहिलेलं आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. ठीक आहे. दुसरी गोष्ट की हे जे अहमदनगरच्या किल्ल्याचं विस्तृत इतिहास जर बघितला तर त्याच्यानुसार काय कळतं की याचा उपयोग आहे ना रॉयल प्रिझन म्हणून याचा उपयोग केला जायचा. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण गोष्ट काय की याच्यात आहे ना महत्त्वपूर्ण बंदी बनवलेल्या व्यक्तींमध्ये म्हणजे जे काही व्यक्ती आपल्याला माहिती आहे, हे बघा इथे काय लिहिलं आहे, सबसे महत्त्वपूर्ण कारावासों में छत्रपती संभाजी की पत्नी महाराणी येसुबाई, म्हणजे छत्रपती संभाजी महाराज यांची पत्नी येसुबाई, कोल्हापूरचे चौथे शिवाजी महाराज, नंतर नाना फडणीस, तुलाजी आंग्रे इत्यादी इथे बंदी बनवल्या गेलेले होते. ठीक आहे. पुढे बघा, आपलं जे छोडो भारत आंदोलन झालं होतं एकोणावीसशे बेचाळीस ते एकोणावीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान, तर ते आपले जे अखिल भारतीय काँग्रेस समितीचे कार्यसमितीचे जे काही सदस्य होते ते आंदोलनादरम्यान आंदो इंग्रजांनी ज्यांना बंदी बनवलं होतं त्यांची खाली नावं दिलेली आहेत. आपण ती पण एकदा फास्टमध्ये बघून घेऊ. बघा, सरदार वल्लभभाई पटेल, आचार्य कृपलानी, पंडित जवाहरलाल नेहरू, आचार्य नरेंद्र देव, गोविंद वल्लभ पंत, हरिकृष्ण मेहताब, आसफ अली, पट्टाभी सीतारामय्या, मौलाना आझाद, शंकरराव देव, डॉक्टर पी सी घोष, सय्यद महमूद. ठीक आहे. ही मह माहिती अतिशय म्हणजे खूप महत्त्वाची आहे. हां, तर ह्याच्यातली सगळ्या गोष्टी ह्या लक्षात ठेवा. मी आता आज जाणार आहे, मी अजून आत गेलेली नाही आहे, मी बाहेरूनच हा व्हिडिओ शूट करते आहे. म्हटलं आधी ही माहिती तुम्हाला देऊन देऊ, नंतर मी काय करते कम्युनिटी पोस्टवर ही जी इमेज आहे ती पण मी तुम्हाला अपलोड करून देते. बोलताना माझा शब्द थोडा इकडे तिकडे झाला असेल, अडखळली असेल तर कृपया मला ॲडजस्ट करून घ्या, कारण इथे एकांत खूप आहे. माझ्यासोबतचे जे आहेत ते थोडे पुढे गेलेले आहेत, तर मला लवकर शूट करायचं असतं, त्याच्यासाठी मग थोडंसं इकडे तिकडे होऊ शकतं, तर तेवढं फक्त ॲडजस्ट करा. आता मी पूर्ण इथे किल्ल्यात आलेली आहे. ठीक आहे. तर बघा हा किल्ल्यात म्हणजे जे रॉयल्स Leaders Block जे होतं ना, हे बघा हे आहे ते सगळं. मला प्रचंड आनंद झाला हे सगळं बघून. म्हणजे बघा इतिहासकालीन जे काही होतं, हे बघा सरदार वल्लभभाई पटेल इथे लिहिलेलं आहे, बघून घ्या. मी एक तुम्हाला आत पण जाऊन दाखवते.
आत उघडता नाही येत I think. बघा इथे आहे मौलाना अबुल कलाम आझाद. हां, तर अशा पद्धतीने हे बघा इथे आहे पंडित जवाहरलाल नेहरू. जे आपलं छोडो भारत आंदोलन झालं एकोणावीसशे बेचाळीसची आंदोलन जे झालं होतं, तर आपल्या सगळ्या नेत्यांना इथे बंदी बनवून ठेवण्यात आलं होतं. ठीक आहे, तर हीच ती जागा आहे. आता मी एका ठिकाणी पंडित जवाहरलाल नेहरूंचं जे आहे ना ठिकाण, तिथे मी आत जाऊन तुम्हाला दाखवते. आपण बघूया काय आहे. इथे दरवाजावर पण लिहिलेलं आहे बघा. ठीक आहे, आता मी आत जाते. चप्पल बाहेरच काढायची. हे बघा, मी तुमच्यासाठी हे पण व्हिजिबल करते की जेणेकरून तुम्हाला माहिती वाचता यावी. खूप छान. ॲटलिस्ट मी इथे आली आहे, मी दाखवू शकते, तर याचा उपयोग तुम्ही करून घ्या आणि अगदी मनापासून बघा. खूप हे बघा, अशा गोष्टी जर आपण बघून शिकल्या ना तर आपल्याला लक्षात लवकर राहतं. अप्रतिम. हे बघा, मी जस्ट आता तुम्हाला फक्त दाखवतीये रूममध्ये काय काय आहे. हे बघा, या खोलीत जे काही आहे ते फक्त मी तुम्हाला ओव्हरव्ह्यू दाखवतीये. हे बघा, इथेही अहमदनगर किल्ले का इतिहास म्हणून दिलेला आहे. याच्यावरही मी एकदा, ठीक आहे, तर माहिती असू द्या ह्या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, धन्यवाद.